नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. जीवा आणि नंदिनीच्या आयुष्यात आता एक नवीन व्यक्ती येणार असल्यामुळे खूप मोठा क्लायमॅक्स आपल्याला मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता नंदिनी देवापुढे हात जोडून उभी असते तेव्हा ती देवाला विनंती करते की हे देवा, मला आता माझा आनंद निवास परत मिळवून दे, कारण माझी या सगळ्यांमध्ये जरा सुद्धा चूक नसताना इतकी मोठी शिक्षा का देतोयस मला? मग आता मी नेमकं काय करू, मी कशी बाहेर पडू या सगळ्यातून? तर आता नंदिनी असे म्हणत असताना नंदिनीचा एक आनंद नावाचा मित्र अचानक तिच्या समोर येऊन उभा राहतो आणि तो तिला म्हणतो की मी सांगू का? तेव्हा आनंदाला बघून नंदिनीच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज येतं, तिच्यात एक प्रकारचा आत्मविश्वास जागा होतो. त्यानंतर तो आनंद नंदिनीला म्हणतो, ग नंदू, तू कशी आहेस? आपण किती दिवसांनी एकमेकांना भेटतोय ना, आणि तुझे मिस्टर काय नाव त्यांचं? तेव्हा नंदिनी म्हणते जीवा देशमुख आहे. तेव्हा आनंद म्हणतो, काय मग खुश आहेस ना तू त्यांच्यासोबत? कारण तुझ्या लग्नाच्या पत्रिकेमध्ये त्यांच्या जागी माझं नाव असायला हवं होतं, पण नशीब माझं दुसरं काय. तेव्हा नंदिनी म्हणते की हो ना, ज्याच्या नावाची पत्रिका छापली गेली होती त्याच्याशी नाही होऊ शकलं माझं लग्न. त्यानंतर आनंद नंदिनीला म्हणतो, म्हणजे जो तुमच्या नशिबात होता त्याच्याशी लग्न झालंय म्हणायचं. तेव्हा नंदिनी म्हणते, असेलही कदाचित, आणि शेवटी नशिबाच्या रेषा तिथे जुळले तिथे जातील, तिथेच आपल्याला त्यांच्यासोबत संसार करावा लागतो आणि फक्त नशीब नाही तर विचार सुद्धा जुळावे लागतात एकमेकांचे. तेव्हा आनंद म्हणतो, का काय झालं, तुमचे विचार जुळले नाहीत का? तेव्हा नंदिनीला टेन्शन मध्ये पाहून आनंद पुन्हा म्हणतो, हे बघ नंदू, नेमकं काय झालंय ते मला सांग, मी तुझी नक्कीच मदत करू शकतो. तुम्हाला नक्की कुठल्या तरी मोठ्या टेन्शन मध्ये असल्यासारखे वाटते. तेव्हा नंदिनी मात्र थोडी इमोशनल होते आणि त्यानंतर ती रडायला लागते. हे पाहून आनंद नंदिनीचं सांत्वन करायला लागतो. नंदिनी अलगदपणे मिठीत मारत त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत होतो, पण तेवढ्यात मात्र जीवा नंदिनीला आनंदाच्या मिठीत पाहून खूप मोठा गैरसमज करून बसतो. त्यानंतर तो अगदी रागाने लालबंद होतो आणि आता येणाऱ्या भागात नंदिनी आणि आनंद जीवाशी समजूत काढण्याचा यशस्वी होणार का, की जीवाला आता नंदिनीवर संशय येणार?